नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमा आता अक्षयचा आणि रेवाचा फोटो हातात घेऊन म्हणते की अक्षयच्या बाजूला चक्क रेवाने तिचा फोटो लावलेला आहे का? सर्व माझा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, लाजसुद्धा वाटत नाही ते रेवाला. त्यानंतर ती तिचं कपाट उघडून पाहत असते आणि अक्षयचंही तिला लक्षात येतं की अक्षयचे कपडे तसेच आहेत. पण जेव्हा ती तिचं कपाट उघडते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिच्या ज्या साड्या असतात त्यातली एकही साडी तिथे नसते आणि रेवाने स्वतःच ते पळकवलेलं असतं र रमाचं कपाट. हे पाहून रमा खूप इमोशनल होते, ती खूप विचार करायला लागते, तिला वाईटही वाटलेलं आहे. इकडे ती आता म्हणते की ह्या रूममध्ये माझ्या सर्व आठवणी आहेत, अक्षयबरोबरचे सर्व काही गोड क्षण आहे, त्यांना मी असं कोणाला हिरावून देणार नाही, माझं सुख हे माझ्याजवळच राहील. ते रेवाला कितीही प्रयत्न करू दे पण माझा अक्षय माझ्यापासून कधीही दूर जाणार नाही एवढं मात्र नक्की. आणि मग रमा असं मनातच अक्षयबद्दल बोलत असते. तितक्यातच तिथे रेवा येते. रेवा रमाच्या बाजूला येऊन उभी राहते आणि म्हणते की काय गं, ह्या रूममध्ये कशी काय आलीस? पाहिलंस ना, आता ह्या रूममध्ये तुझा हक्क नाही आहे आणि ह्या रूममध्ये येताना माझी परमिशन घ्यायची, कळालं ना? आता ह्या रूममधले तुझे सर्व हक्क संपलेले आहेत. आणि रमाला हाताला पकडून बाहेर हकलून देते. रमा आता इथे खूप रडायला लागते. तर दुसरीकडे आता अभिला काहीतरी बोलायचं आहे आनंद भाऊजींबरोबर. तर अभि आता आनंदकडे येऊन म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुम्हाला वेळ देऊ शकतोस का? तर आनंद त्याचं ड्रॉइंगचं पेंटिंगचं काम करत असतो. त्यानंतर आनंद म्हणतो की ठीक आहे बोल, काय बोलायचं आहे तुला? तर अभि म्हणतो की मला अक्षयबर अक्षयबद्दल बोलायचं आहे. तर आता असं बोलल्याबरोबर मला अक्षयबरोबर बोलायचं आहे. अक्षयला मी खूप समजवलं, किती प्रॉब्लेम्स होत आहे, त्या अक्षयला कळत नाही का? सांगतोय ना सोडून देते रमाला. हा हे ऐकून तर आनंदला खूप राग येतो. आनंद म्हणतो की काय म्हणजे तू घरातल्या लोकांसाठी त्या रमाला सोडायला लावतो का अक्षयला? हे खूप चुकीचं आहे. अक्षयला माहीत आहे ना या घरातले लोकच मुळात चुकीचे आहेत आणि तो अन्याय का सहन करेल? तो आपल्या बायकोला पाठीशी घालणार नाही मग काय काय चुकतं रे त्या रमाचं? आपल्या घरातली माणसं किती भेदभाव करतात आणि किती नालायक आहेत हे माहीत नाही का अभि तुला? तर अभि म्हणतो की नाही, पण ह्या सर्वाला अपवाद काय आहे? एकटी रमा ना, मग अक्षयने सर्व नात्याला सोडायचं ठरवलं आहे का त्या एकट्या माणसासाठी? त्याला हे नाही कळत का? आणि जर तू बिझनेसचं बोलत असशील तर एकट्या अक्षयने नाही प्रयत्न केले आहेत, मीही तितका सपोर्ट केला आहे आपल्या मुकादम कंपनीला ग्रो करण्यासाठी. तर आनंद म्हणतो की हो बरोबर, तू ग्रो केलंच आहेस, पण मग आनंद तू सर्वांना सगळ्यांच्या चुका दाखवतोस ना, मग दाखवून दे ना त्या रमाला तिची चुकी. त्या मोठ्या आईच्या औषधांच्या बाबतीत जो बे बेजबाबदारपणा केला ना रमाने, ती काही छोटी गोष्ट नव्हती. आणि असंही प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणं होतात म्हणून जगाला सांगत फिरायचं नसतं. तो अक्षय सर्व जगाला सांगत आहे का माझा बाप चांगला नाही आहे ते, हे किती चुकीचं आहे. आता अभिचं हे बोलणं ऐकून आनंदला पुन्हा चीड येते. आनंद म्हणतो की हो, पण मात्र याच्यामध्ये अक्षयची चुकी नाही आहे एवढंच मी तुला सांगू शकतो. त्यानंतर आता तिथे जान्हवी आणि आनंद सीमाबरोबर बोलत असतात. ते सीमाला म्हणतात की आपल्या घरामध्ये जो काही प्रॉब्लेम चाललेला आहे ना, ते आता मला बघवत नाही. आम्हालाही नाही पटत आहे का आई असं अक्षय आणि रमावर अन्याय केलेला, पण करणार काय. त्यानंतर जान्हवी सांगायला लागते की रमाने इतके छान कपडे धुवून ठेवले होते, पण त्या रेवाने त्या कपड्यांवरती माती टाकली, त्यामुळे रमाला पुन्हा ते कपडे धुवायला लागले. हे ऐकून तर सीमाला धक्काच बसतो. सीमा म्हणते की हे काय बोलतेस तू जान्हवी, खरंच रेवाने असं केलं का? मग आनंदही सांगू लागतो की हो, अक्षयने एवढ्या मेहनतीने बाहेरचं अंगण झाडलं होतं. त्या त्यानंतर तिथे शशिकांत गेला आणि सर्व काही तिथे पालापाचोळा पसरून दिला आणि हसत होता. हे किती चुकीचं आहे, आपल्याच पोटच्या पोराबद्दल कोणी असं करतं का? किती निर्दय माणूस आहे तो शशिकांत. आणि सीमाला ते खूप वाईट वाटतं, पण जान्हवी म्हणते की बस झालं आता, मी नाही हे सहन करणार, खूप चालल्यात घरामध्ये अतिच होत आहे. मी आता बघाच काय करते ते, सोडणार नाही त्या रेवाला. आणि घरच्यांना जोही कोणी चुकत असेल त्याला आता चांगला धडा शिकवेल मी, असं आता जान्हवीने सीमाला चॅलेंज दिलेलं असतं. त्यानंतर शशिकांत आता हिशोब करत असतो रमा आणि अक्षयच्या कामाचा. तो म्हणतो जर रमाचं काही चुकलं तर मी त्याची शिक्षा अक्षयला देणार आणि अक्षयकडून काही चुकलं तर रमाला शिक्षा देणार. म्हणजे पगार देताना मी दोघांच्याही चुकीचा हिशोब क्लिअर करेल अगोदर आणि त्यानुसारच पगार देईल. जर अशी वेळ आली तर मी त्यांचा पगार कटसुद्धा करेल. आता हे ऐकून तर सीमाला अजूनच वाईट वाटत असतं की हा कुठला अन्याय आहे रमा आणि अक्षयवरती. पण मात्र इकडे अभि आणि रेवाही बसलेले असतात, त्यांना हे ऐकून खूप खुश खुश होतात ते. रेवाला पण हेच हवं असतं की रमाला किती छळेल. आणि शशिकांत आता असे नवनवीनच प्लॅन करत आहेत. इकडे सीमा मात्र खूप खचून गेलेली आहे, तिला काही पर्याय उरलेला नाही आहे. त्यानंतर आता रमा रेवाला भेटते आणि म्हणते की तुझी लायकीच नाही आहे, जर तू लायकी असती ना तर अक्षयने कधीच तुझ्याशी लग्न केलेलं असतं. एक लक्षात ठेव, तुझी लायकी नाही आहे म्हणून माझ्या अक्षयने तुला नाकारलं आहे, हे विसरतेस का तू कुठे? तर मला त्रास द्यायचं ठरवलं आहेस, पण अक्षय माझा आहे आणि त्याला कोणीही माझ्यापासून वेगळं करणार नाही, हे लक्षात ठेव. त्यानंतर रेवा झोपलेली असते आणि अचानकच तिला स्वप्न पडतं. तर स्वप्नामध्ये तिला असं दिसतं की तिच्यासमोर भूत आलेलं आहे आणि त्या भूताला पाहून ती ओरडायलाच लागते, खूप घाबरते. तिला वाचवायला कोणीही येत नाही. आता पुढे असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा muramba. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला असेच अपडेट्स पाहायला मिळतील. धन्यवाद.